Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. Solapur लोकसभेसाठी अमर साबळे दिल्लीत बैठक, लवकरच घोषणा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur लोकसभा मतदारसंघासाठी भाजपकडे उमेदवार नसल्यानं आमदार प्रणिती शिंदे यांना खेचण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे. काँग्रेसनं प्रणिती शिंदे आमचा उमेदवार असल्याचं जाहीर केलंय. मात्र याबाबत संभ्रमावस्था अद्याप कायम आहे. असं असताना आज गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई आणि त्यानंतर दिल्लीमध्ये Maharashtra तील 48 लोकसभा मतदारसंघांबाबत बैठकांवर बैठका झाल्या आहेत. प्रणिती शिंदे भाजपमध्ये न आल्यास राज्यसभेतील माजी खासदार अमर साबळे यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होत असल्याचं विश्वसनीय सूत्रांनी सांगितलंय. त्यामुळे येत्या 2 दिवसात अमर साबळे यांच्या नावाची अधिकृत घोषणा भाजपकडून होईल असं कळतंय. सोलापुरातील तापमान वाढू लागलंय. तापमानावरील पारा 38.6 अंशांवर. देशातील पहिल्या अंडरवॉटर मेट्रो टनलचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोलकात्यामध्ये केलं उद्घाटन.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
वंचित बहुजन आघाडीची फरफट सुरूच, स्वबळावर निवडणुका लढवण्याचा प्रकाश आंबेडकर यांचं वक्तव्य. कोल्हापुरातून छत्रपती संभाजी महाराज यांचे वडील शाहू छत्रपती यांनाच काँग्रेसनं दिली लोकसभेची उमेदवारी, लवकरच अधिकृत घोषणा. कलम 370 हटवल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रथमच उद्या काश्मीरचा दौरा करणार. 5,000 कोटी रुपयांच्या प्रकल्पाचं होणार उद्घाटन.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
अजित पवार यांनी 15 लोकसभा मतदारसंघांचा घेतला आढावा. भाजपकडून किमान 9 जागा मिळण्याची आशा. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांची कन्या शिवानी यांची चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा. आमदार प्रणिती शिंदे मंगळवेढा तालुका दौऱ्यावर असताना मराठा समाजाच्या तरुणांनी एक मराठा लाख मराठा अशा दिल्या घोषणा.
फ्लाय 91 या विमान कंपनीला DGCA यांनी दिली परवानगी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कोलकाता दौऱ्यावर ममता बॅनर्जी यांनी केली टीका. म्हणाल्या, मोदी निवडणुकीत येतात आणि बंगालची प्रतिमा मलिन करतात.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
भाजपच्या दिल्लीमधील बैठकीला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे, मुंबई भाजपाध्यक्ष आशिष शेलार, प्रवीण दरेकर आणि सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांची उपस्थिती. लवकरच उमेदवारांची यादी होणार जाहीर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पश्चिम बंगालमध्ये अचानक 12 किलोमीटर लांब केला रोड शो. विनापरवाना रॅली काढल्याबद्दल बीडमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अजित पवार यांच्या काँग्रेसला लोकसभेच्या अवघ्या 2 किंवा 3 जागा मिळण्याची शक्यता. Solapur जिल्हा विणकर सहकारी फेडरेशन अर्थात विवको प्रोसेसच्या जमीन विक्रीत 24 कोटींचा घोटाळा, 14 संचालकांविरोधात गुन्हे दाखल.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Dhavalsinh Mohite Patil अडचणीत आल्यानं काँग्रेस नेमणार Solapur जिल्ह्यासाठी प्रभारी जिल्हाध्यक्ष. पाणी प्रश्नी दखल न घेतल्यानं मंगळवेढा तालुक्यातील 24 गावं लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार. लोकसभेसाठी भाजपची माइंड गेम. Maharashtra त एकनाथ शिंदे, अजितदादा गटाला 10 पेक्षा कमी जागांवर लढण्याची नामुष्की.
महादेव जानकरांसाठी शरद पवार आग्रही असतानाच शरद पवार गटातून अभयसिंग जगताप हे सुद्धा माढा लोकसभेसाठी इच्छुक. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.